नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर चला जाणून घेऊया 24 तारखेपासूनचा हवामान अंदाज. तर शेतकरी मित्र, 24 ते 30 तारखेपर्यंत काही ठिकाणी पाऊस आणि काही ठिकाणी ढगाळ असे वातावरण राहणार आहे. तर काही ठिकाणी जोरदार देखील पाऊस पडणार आहे. तर जर जाणून घेऊया 24 तारखेचा हवामान अंदाज. तर 24 तारखेला शेतकरी मित्रांनो, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. तसेच सातारा, पुणे या ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे आणि पुण्याला थोडाफार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर अहमदनगर, बीड, संभाजीनगर, लोणार, अकोला, अमरावती या ठिकाणी ढगाळ वातावरण राहून अमरावती या ठिकाणी अमरावती, नागपूर, पुसद या ठिकाणी तसेच चंद्रपूर या ठिकाणी पाऊस पडण्याचा 24 तारखेला 2च्या टायमाला अंदाज आहे. बाकी इतर जिल्ह्यांमध्ये वातावरण हे ढगाळ राहणार आहे 2च्या टायमाला. आणि हा पाऊस जवळजवळ 4 वाजेपर्यंत लोणार, अकोला, पुसद, संभाजीनगर मधील संभाजीनगरचा काही भाग पाहिलं तर संभाजीनगर हा, तसेच इकडं पाहिलं तर बीड, लातूरला देखील ढगाळ वातावरण आहे आणि परभणीला देखील ढगाळ वातावरण आहे. पूर्णा या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. ते पाहिलं तर आणखी जालना यांना ढगाळ वातावरण, अंबडला पाऊस पडण्याचा अंदाज आहे उद्या. सिल्लोड, मोर या ठिकाणी, चिखली तसेच या ठिकाणी देऊळगाव राजा या ठिकाणी 24 तारखेला 4च्या टायमाला पाऊस पडण्याचा अंदाज आहे. अंबड, देऊळगाव राजा, चिखली, सिल्लोड या ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज आहे. संभाजीनगर येथे ढगाळ वातावरण राहणार आहे. गंगापूरला देखील ढगाळ, श्रीरामपूरला देखील ढगाळ वातावरण आहे. आणि इकडे पाहिलं तर पाथर्डी, खेड, जामखेड या भागात उद्या 24 तारखेला 4च्या टायमाला पाऊस पडण्याचा अंदाज आहे. जामखेड, पाटोदा, वैयक्तिक बीड सिटीच्या आसपास देखील उद्या पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्र, हे होते 24 तारखेचा हवामान अंदाज. तर आपण 24 तारखेला आणखीन माजलगाव तसेच आष्टी या ठिकाणी देखील, सॉरी हा, आष्टी या ठिकाणी, जामखेड, आष्टी या ठिकाणी, कडा या ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसे कांडला, अहमदनगरमधील कांडला या ठिकाणी देखील उद्या 24 तारखेला पाऊस पडण्याचा अंदाज आहे. बाकी इतर जिल्ह्यात ढगाळ वातावरण राहणार आहे. तर आता 24 तारखेचा अंदाज. तसेच मित्र.
हा पाऊस जवळजवळ 24-25ला देखील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. आणि पाऊस हा जवळजवळ बऱ्याच भागामध्ये पडणार आहे. अहमदनगरचा काही भाग या ठिकाणी पाऊस 25 तारखेला पडणार आहे. बाकी इतरत्र ढगाळ वातावरण राहणार आहे. हा झाला 25 तारखेचा अंदाज. तर शेतकरी मित्र, 26 तारखेला पाहू शकता आपण, 26 तारखेला देखील जवळजवळ बऱ्याच ठिकाणी अहमदनगर, राहुरी, श्रीगोंदा, शिरूर या ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे. इकडे पाहिलं कर्जत, जामखेड या ठिकाणी देखील ढगाळ वातावरण राहणार आहे. पैठणला ढगाळ वातावरण राहणार आहे. आणि संभाजीनगरचा वरील भाग, कन्नड, सिल्लोड, चाळीसगाव, तसेच पाहिलं तर वैजापूर या ठिकाणी 26 तारखेला पावसाचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्र, तसेच इकडे पाहिलं तर येवला, मनमाड, मालेगाव, सटाणा, निफाड, सिन्नर, नाशिकचा भाग, सिन्नर, नाशिक, कोपरगाव या ठिकाणी 26 तारखेला 5च्या टायमाला पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि बाकी इतर जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. आणि हा पाऊस जवळजवळ शेतकरी मित्र 1 ते 0.9 मिली पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर आपल्या चॅनल आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. एक व्हिडिओ वाटला तर व्हिडिओ फॉरवर्ड शेतकरी मित्र अवश्य करा. म्हणजे का तर बाहेर दुसऱ्या शेतकऱ्यांना देखील माझे कोणत्या कोणत्या दिवशी आणि कोणत्या तारखेला पाऊस पडणार आहे ते. आपला व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.